चीफ जस्टिसवर हल्ला हा संविधानावर हल्ला आहे, हा सर्वोच्च न्यायालयावर हल्ला आहे. ज्यांना लोकशाही कबूल नाही, ज्यांनी सगळ्या संविधान संस्थाच खिशात ठेवल्या, त्यांचा हल्ला आहे. तुम्ही देवाला जर सर्वस्व सर्व सर्व मानलं तर मग देवाचे खटले कोर्टात काय यायला पाहिजे? चीफ जस्टिसचं काय चुकलं? आणि आमची हजारो वर्षाची लढाई काय आहे? तुम्ही आम्हाला हजारो वर्ष स्वर्गात, नरकात आणि तेहतीस कोटी देवात अडकवलं आणि आम्हाला स्वतंत्र विचारापासून बाद केलं. सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या व्यक्तीवर तुम्ही बूट फेकतो म्हणजे तुम्ही तुमचा देवावर विश्वास नाही. त्याचा अर्थच असा आहे की तुम्ही आम्हाला हजारो वर्ष मागे नेलेले आहे. आता मोदी तर किती ढोंग करतायत, पाण्यात जाऊन बसतायत कॅमेरा ठेवून, समुद्रात गुहेत जाऊन बसतायत कॅमेरा ठेवून. कॅमेरा ठेवून ध्यान होईल का? देशात फक्त ब्राह्मणवाद विरुद्ध इतर सर्व अशी लढाई हजारो वर्ष चालू आहे. मग त्या चार्वाक असतील, बुद्ध असतील, सम्राट अशोक असतील, संत रोहिदास असतील, संत तुकाराम असतील, संत ज्ञानेश्वर असतील. आणि त्यांनी सगळ्यांनी काय सांगितलं? तुकाराम महाराज म्हणतात, देव आहे ऐशी वदवावी वाणी, नाही ऐसा मनी अनुभव. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, देव नाही तयापूजी कोण बघ. ज्ञानेश्वर महाराज पुढे असं म्हणतात, स्वर्ग नरकाच्या कल्पना मूर्खपणाच्या. या काल्पनिक जगात तुम्ही हजारो हजारो वर्ष नेऊन आमची सगळी बुद्धी संपवली. ती कुठेतरी चीफ जस्टिसच्या रूपाने बोललं गेलं, बाबा तुमचा देव एवढा सक्षम आहे तर हे भांडण आमच्याकडे कशाला आणलं? याच्यात चीफ जस्टिसचं काय चुकलं? आणि त्या मानसिकता अशी आहे मनुवाद्यांची की दलित चीफ जस्टिस आणि तो दलित देवाविरुद्ध बोलतो. इथेच कोणी ब्राह्मण बोलला असतं तर काय झालं असतं? मोदीच चीफ जस्टिसच्या घरी गणपतीच्या आरतीला गेले, मनोहर जोशीचा गणपती दूध पिला, जगभर बातमी गेली, गणपती दूध पितो का? हेच जर इथे एखाद्या मुसलमानांनी बूट फेकला असतं तर काय झालं असतं देशात?
Download ShareChat.